राज्यासह सध्या हिंगोली नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. येत्या दोन डिसेंबरला निवडणूक आहे आणि त्या दरम्यान आणि तीन तारखेला निकाल आहे. आपल्यासोबत केशवराव आहेत. अनेक वर्षापासून राजकारणामध्ये त्यांचं नातं होतं, हे शहरांशी मोठ्या प्रमाणात जुळलेलं आहे आणि ते सध्या आमदार बांगर यांच्या नेतृत्वाखाली वार्ड क्रमांक सहामध्ये उभे आहेत उमेदवारासाठी. तुमचं काय, कुठलं अँगल आहे तुमचं की लोकांना तुम्ही सुविधा देसाल आणि उमेदवारांना मत मागत आहेत?
आता मी तसं म्हणलं तर मी राजकारणात मागील बारा ते पंधरा वर्षापासून सक्रिय आहे आणि या निवडणुकीत मी मागेही मागच्या वर्षी मागची नगरपालिका दोन हजार सोळाला मी लढवली होती. काही अल्पशा मतानं माझा पराभव झाला, मत विभाजनी झाली. आता ते भाग ठीक आहे, पराभव झाला ठीक आहे, पण प्रभागातील लोकांना मी वाऱ्यावर सोडलं नाही. मी सतत नऊ वर्ष लोकांच्या संपर्कात होतो. कोरोना काळ असेल त्याच्यामध्ये मी त्यांचं काम केलं. कोणतीही अडीअडचण, कुठं कोणाला रक्त लागत असेल तर मी त्यांना काम केलं. प्रत्येक अडीअडचण पदावर नसताना मी अनेक लोकांची समस्या सोडविल्या. आणि आता ही जी निवडणूक आहे ही मी पूर्ण ताकदनिशी माझ्या प्रभागातील अनेक युवक, अनेक मायमाऊली जनता माझ्यासोबत आहे. त्यांची अपेक्षा आहे की मी त्यांना मी असं तर काम करत आहे, पण त्यांची इच्छा आहे की मी नगरसेवक बनून त्यांची सेवा करावी आणि त्यासाठी मी ही निवडणूक लढवित आहे.
तुम्ही आता डोर टू डोर प्रचार करत आहे, नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्यात, नागरिकांच्या काय मागण्या आहेत?
नागरिकांच्या मान मागण्या जास्त नसतात हो. त्यांच्या तुमच्या खिशातला रुपये हवा नसते. त्यांना फक्त हवा असते वेळेवर नळ, लाईट, त्यांची वीज आणि साफसफाई, दुसरं काही नसते. पण आताचे आमचे जे विद्यमान नगरसेवक होते ते निवडून येतात, पाच वर्ष गायब होतात, फक्त निवडणुकीच्या पंधरा दिवस पहिले चौकात येऊन उभे राहतात, काय चाललं कसं चाललं इतकं करतात आणि परत निवडणुकीच्या कामाला लागतात. पण वार्डात आता तुम्ही तोफखाना परिसर पहा, अत्यंत घाणीचे साम्राज्य आहे. नाले भरलेले आहेत, एक दिवस नाळी काढतात, वेळेवर घंटागाडी येत नाही. आरा मशीनमध्ये जे तुम्ही जा, तुम्ही मागची जी आहे नटराजच्या नटराज बारच्या मागचा जे हिस्सा आहे तो बी तसाच आहे. तिथं या लोकांना तीस फुटाचं पाईप टाकणं झालं नाही, अशी परिस्थिती आहे. तिथं लहान लहान लेकरू आहेत, तीस चाळीस फुटाचा एक पाईप आहे, नाला आहे, त्या नाल्यावर गरीब लोकांचे घरं आहेत. पण या लोकांनी स्वतःचे घर भरले, पण त्या गरीब लोकांचा काहीच विचार केला नाही.
तुमचं आता नेतृत्व कळंबूचे आमदार डॉक्टर आपलं संतोष बांगर हे सुद्धा तुमचं नेतृत्व करत आहेत. त्यांची आमदार साहेबांची काय शैली काम करण्याची?
<clears throat> आमदार शैली आमदार साहेबांची शैली पाहूनच आम्ही त्यांच्या पक्षाकडून म्हणजे शिवसेनाकडून आम्ही उमेदवारी मागितली आणि आम्हाला उमेदवारी मिळाली. आता आमदार साहेबाचं काम असं आहे की चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस एक फोन लावला की सर्वसामान्य जनतेचं काम होते.
आणि माझी इच्छा लोकांची सेवा करायची आहे. नगरविकास खाता हा आमच्या शिंदे साहेबांजवळ आहे आणि लोकांच्या नगरपालिकेची जास्तीत जास्त समस्या नगरविकास खात्यात असतात. आमचं वरी शासन आहे, आमदार साहेब चोवीस तासात कार्यक्षम आमदार, बांगर साहेबासारखा आमदार मला वाटते जवळपास पाच सात जिल्ह्यात तर नसेलच. कोणत्याही व्यक्तीसाठी कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव न करता साहेब काम करत आहेत आणि त्या त्याच मार्गावर आम्ही पण काम करत आहोत.
तुम्ही ही आमदार साहेबांची कामाशैली बघितली, आता तुम्ही वार्ड क्रमांक सहामध्ये फिरत आहे, तुमची आता नेमकी लढत कोणासोबत आहे?
आता लढत तर बा जे माजी नगरसेवक होते ते फक्त पंधरा दिवस वार्डात फिरतात, त्यांचा तर काही विषय नाही, विषय संपलेला आहे. मला वाटते आता लढत जी आहे माझी ते काँग्रेस आणि शिवसेना अशी लढत होणार आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन नंबरसाठी लढत आहेत असं माझं मत आहे.
त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही आश्वासन दिलं की मी मोठ्या प्रमाणात आता लीडनं निवडून जात, तुमची लीड कशी राहील आणि तीन तारखेचा विजय कसा राहील तुमचा?
लीड म्हणजे सरळ सरळ प्रभागात दिसत आहेत की सर्वसामान्य युवक जनता, माय माऊली, आमची लाडकी बहीण आमच्यासोबत आहेत आणि माझं सतत काम आहे, कामावर मी मत मागत आहे. असं भूलथापा देऊन कोणाला हे भूलथापाला देऊन किंवा कोणाला आमिष दाखवून मी मत मागत नाही. माझं काम पाहूनच लोक मला मतदान करतील आणि शंभर टक्के मी या प्रभागात शिवसेना गुलाल उडवणार.
हे होते केशवराव वार्ड क्रमांक सहामध्ये उमेदवार. यांनी सांगितले की आमचे जे नेते आहेत आमदार बांगर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ते निवडणूक लढत आणि स्वतः युवा आहेत. युवा असल्यामुळे त्यांना वार्ड क्रमांक सहामध्ये नागरिकांची पण मोठी पसंती आहे. आणि दरम्यान जर बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये जे नगरविकास खातं आहे यांच्या मंत्र्याकडेच आहे, त्यामुळे नागरिकांना यांना पसंती दिली आणि येणाऱ्या तीन तारखेला हे शिंदे गटाचाच विजय होईल त्यांनी असं आपल्यासोबत भाकीत केलेलं आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज हिंगोली. जोरात सुरू आहे आणि नावाची पण चर्चा आहे तुमच्या आणि मीडियाच्या माहितीनुसार आपण काय सांगता?
बाई, माझा प्रचार मी करत आहे, माझ्यासाठी अनेक लोक माझ्या प्रभागातले लागलेले आहेत, पण माझे जे विरोधक आहेत त्यांच्या अक्षरशः पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना प्रभागाबाहेरचे लोक माझ्या प्रभागात आणून त्यांच्या घरी जाऊन की नाही आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा, याला मतदान करा, अशी त्यांची परिस्थिती आहे की ते स्वतःवर जर त्यांनी काम केलं असतं पाच वर्ष लोकांच्या संपर्कात राहिले असतील तर त्यांना अशा बाहेरच्या व्यक्तीची मदत घ्यायची गरज पडली नसती.